चिल्ड्रन्स डे सेलिब्रेट करून मी गावी बहिणीला भेटायला गेले. तिच्यासाठी खास मी हेल्दी लाडू बनवले होते. आम्ही भेटलो, खूप गप्पा मारल्या. रात्री बसून हेल्दी लाडू खाल्ले. सकाळी झोपेतून उठते तर बघते तर काय, सकाळी आमची सूनबाई सडा टाकून मस्त रांगोळी बनवत होती. सकाळची थंडी, गावातली सकाळ किती मजेशीर असते. गोंधळी आला होता. गावातल्या सगळ्या बायका परडी भरत होत्या. जेव्हा मी गावातल्या यात्रेत गेले, तिथे पाहते तर काय, गावातली यात्रा म्हणजे तिथली ओळख, संस्कृती, परंपरा मला पाहायला भेटली. नव्याने गावाची ओळख झाली. मला तिथे अचानक माझे नातेवाईक, जुने मित्रमैत्रिणी भेटले. त्यांना सगळ्यांना भेटून जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. सगळं किती आनंददायी होतं. सगळ्यांना भेटून मला खूप आनंद झाला. मी प्रत्येकाची ओळख करून घेतली, नव्याने ओळख करून घेतली. सगळे मला नव्याने भेटले. असंच कधीतरी गावाला वेळ काढून जायला पाहिजे. जुन्या आठवणींना पुन्हा एकदा भेट द्यायला पाहिजे. असंच हसत खेळत राहिलं.